नमस्कार.
नमस्कार.
मी लेंढरा पार्कमध्ये रोज फिरायला येतो.
अच्छा.
आज मी सकाळी फिरायला येत होतो तर सुघोष शंखनाद वर्ग असा फलक पाहिला मी आणि पाहिला आणि त्याच क्षणी माझ्या कानावर शंखध्वनी पण पडला.
बरं. बरं. अच्छा.
आतमध्ये आलो तर तुमचं शिबिर दिसलं मला.
हो.
तर मला एक उत्सुकता आहे की तुमचं नाव काय आहे?
माझं नाव गौरांग अशोक जोशी. मी इन्फोसिसमध्ये कार्यरत आहे नागपूरलाच.
बरं, नागपूरलाच. बरं,
आणि म्हणजे हायब्रिड मॉडेल आहे, work from home plus office असं हायब्रिड मॉडेलमध्ये माझं वर्किंग सुरू आहे.
अच्छा अच्छा.
सो प्रोफेशनली काम करत असताना काही सामाजिक पण आपल्याकडनं घडावं की लहानपणापासूनच म्हणजे बाळकडू हा आजी आजोबांकडनं आलेला आहे की आपण जे आहे हे आपलं इंडिव्हिज्युअल व्यक्तिमत्व, आपला युनिकनेस असावा, पण नेहमी आपला हा युनिकनेस आहे हा काहीतरी समाजाच्या कार्यासाठी आपण उपयोगात आणावा, असा बाळकडू मला लहानपणीपासूनच दिला.
हां हां, राईट. हां हां, बरोबर.
त्याच्यामुळे मला आधीपासून मनापासून इच्छा होती की आपण समाजासाठी काही या ना त्या कारणाने कुठेतरी आपण आपलं कॉन्ट्रीब्युशन करावं, जेणेकरून जो फायदा मला झाला आहे, आता इन पर्टिक्युलर शंखनादामुळे जो फायदा मला झाला त्याचा फायदा इतरांना पण व्हावा, ही माझी इच्छा होती.
हां हां हां, बरोबर बरोबर.
म्हणून मग ही कल्पना झाली आणि मग आम्ही ती आता प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करतोय.
बरं, मला एक उत्सुकता आहे की तुम्ही हे काम एकटे करता की तुमचे काही सहकारी आहेत? सहकारी असतील तर त्यांची नावही सांगा.
आमचे सहकारी आहेत तर प्रियंका कुलकर्णी, प्रसाद कुलकर्णी हे दोघं जण आहे.
हां,
यांचा रेणुका क्रिएशन्सचा बिझनेस आहे इव्हेंट मॅनेजमेंटचा, आणि त्यांचा लहान मुलगा सुपर्ण तो पण आहे, तो आता चौथीत का पाचवीत आहे, तर तोही खूप छान वाजवतो.
बरं, ओके. हां हां, बरं बरं बरं, Okay okay.
त्याच्यानंतर परेश अपराजित म्हणून ह्यांचे स्वतःचा बिझनेस आहे सोलर पॅनल्स आणि इतर हार्डवेअर्सचा.
अच्छा, बरं बरं बरं.
सो आम्ही आधी
म्हणजे आपापले व्यवसाय सांभाळून तुम्ही हा सुघोष शंखनाद वर्ग चालवताय.
सुघोष, हो नक्कीच.
सुघोष शंखनाद वर्ग हे नाव कुठून सुचलं?
तर शंखाचे ॲक्च्युली वेगवेगळे नाव आहेत. एक महाभारतात एक श्लोक आहे गीतेतला, तर त्याच्यात सुघोष हे जे नाव आहे ते आलं.
हां,
तर सुघोष हा शंख जो आहे हा नकुलचा शंख होता. जे आपण पाच पांडव बघितलेत त्यातला जो नकुल आहे त्याचा सुघोष नावाचा शंख होता आणि तोच शंख माझ्याकडे पण आहे.
बर, हां हां हां, बरं बरं
तर मी इथे जेव्हा आता कार्यशाळा घेतली ही तेव्हा लोकांनाही दाखवलं की तो कसा दिसतो.
बरं बरं बरं,
तर तिथून हे नाव आणि सुघोष हे नाव आणि शंखनाद म्हणजे घोष करणं, आपण जे म्हणतो घोष झाला पाहिजे आणि नाद, ते सिमिलर होते, तर म्हणून आम्ही सुघोष हे नाव ठरवलं.
अच्छा, बरं बरं बरं, बरोबर आहे. धन्यवाद. मला एक प्रश्न खूप उत्सुकता आहे. मी यूट्यूबवरही सर्च केला, मी आता आपल्या पॉडकास्टच्या 10 मिनिटं आधीच, त्याच्यात मला लक्षात आलं की शंखाचे शरीराच्या मनावर आणि शरीरावर आणि ब्रिदिंग सिस्टीमवर हे चांगले परिणाम होतात.
बर, येस येस येस,
तर त्याबद्दल विस्तृत माहिती सांगा.
नक्कीच. तर शंख वाजवण्याने सगळ्यात पहिले तर मी सांगतो की जे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात.
हां,
तर आपण शंख जेव्हा वाजवतो तेव्हा आपले गाल, आपली नेक, आपली चेस्ट आणि आपलं स्टमक म्हणजे पूर्ण अप्पर बॉडी ॲक्टिवेटेड राहते.
अच्छा, बरं,
पूर्ण अप्पर बॉडी ॲक्टिव्हेटेड राहते.
हां
तर त्यांनी काय की गाल जेव्हा ॲक्टिव्हेट राहतात, आपण शंख वाजवतो, आपण गाल ताणतो, तर गालाचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, तसंच नेकमध्ये सर्क्युलेशन वाढतं.
हां हां
तर थायरॉईडचा ज्यांना त्रास आहे त्यांनाही बराच फायदा होतो. त्याच्यानंतर लंग्सवर आलो आपण, ज्यांना अस्थमा, जसं मला स्वतःला अस्थमा होता, तर शंखवादनाने माझा अस्थमा बऱ्यापैकी कमी झाला.
बर.
आधी मला खूप ते पंप आणि सगळं घ्यावं लागायचं, पण आता ती वेळ आली नाही मला.
म्हणजे शंखनादामुळे तुमचा अस्थमा दुरुस्त होण्याच्या मार्गावर आहे की दुरुस्त झालेला आहे?
हो, झालेला आहे. मी तर म्हणेल की 90% झालेला आहे.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
वर्षातनं एखाद वेळेस एखादा सिनेरिओ होतोच असा, पण 90% I have been cured.
बर बरं, या पाठीवर मी एक पाहिलं की सुघोष शंखनाद वर्ग याची काही फी पण आहे, तर ती फी का आहे, म्हणजे हे निशुल्क का नाही आहे, हे मला सहज विचारावं असं वाटलं, तर त्याचंही काही विस्तृतपणे विवेचन करावं अशी विनंती.
हां, हो, बर बरं बरं, नक्कीच नक्कीच. तर आम्ही ह्याचं जे आहे 51 रुपये ही आम्ही बेसिक फी घेतो, नॉमिनल फी आहे याची.
बर.
ती 51 रुपये फी घेण्यामागचा उद्देश हाच आहे की पैशाची व्हॅल्यू सगळे करतात.
हां.
समजा एखादी गोष्ट फुकट अवेलेबल असेल तर त्याची कोणीच कदर करत नाही.
बरोबर.
एखादी गोष्ट फुकटात कोणाला दिली तर त्याचा सिरियसनेस राहत नाही लोकांना.
एकदम बरोबर,
तर आम्ही आता 3 दिवस जेव्हा आम्ही स्वतःची वेळ काढून आम्ही जेव्हा येतो आहे शिकवायला, तर आमची इच्छा आहे की लोकांनी त्याचा पूर्णपणे फायदा उचलला पाहिजे. आणि जेव्हा आपण एखादा माणूस फायदा तेव्हाच उचलतो जेव्हा त्यांनी पे केला असतो.
एकदम पटलं.
त्यामुळे ही बेसिक फी आहे 51 रुपये, ती आम्ही घेतो. आणि त्याच्यात 3 दिवसाचा त्याचा मागचा उद्देश हाच आहे की पैसे दिले तर लोक पैसे दिले म्हणून येतात.
बरोबर आहे. 2 मिनिटं मी थांबवतो. मला हे महत्वाचं सांगायचं होतं सगळ्यांना की हे सगळे जण जे प्रशिक्षक आहेत, आयोजक आहेत, हे सगळे सुप्रतिष्ठित आहेत, चांगल्या घरातले आहेत, त्यांचं इन्कमही चांगलेलं आहे, सगळे इन्कम टॅक्स पेयर आहेत.
येस,
पण तरी देखील एक समाजाचं दायित्व म्हणून हे शंखनाद वर्ग आयोजित करतात आणि त्याची फी घेतात, कारण त्याच्यामध्ये सिरियसनेस असावा. आणि ही सगळी फी मी आजच पाहिलं की शेवटच्या दिवशी ते जो नाश्ता देतात ते नाश्त्यामध्ये सगळी फी ते त्या प्रशिक्षणार्थींना वापस देखील करतात.
बरोबर बरोबर,
त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. आणि शेवटचा प्रश्न विचारतोय की आजपर्यंत हे आयोजन किती ठिकाणी केलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक आयोजनात सरासरी किती मुलं होते आणि त्यांचा वयोगट किती होता आणि साधारणतः किती लोकांना तुम्ही आजपर्यंत प्रशिक्षित केलाय?
धन्यवाद. हो, तर आम्ही हे जे आहे शंखनाद शिबिर हे आम्ही जून महिन्याच्या स्टार्टिंगला सुरू केलं.
हां,
तर कारण की आम्ही सगळे वर्किंग प्रोफेशनल्स आहोत, त्यामुळे आम्हाला आठवड्यात जमत नाही, पण वीकेंड्सलाच आमचं जमत होतं.
बर बर
तर शुक्रवार, शनिवार, रविवार असे 3 दिवस आम्ही ठरवलेत की सकाळी 1-1 तास द्यायचा शुक्रवार, शनिवार, रविवारी. आणि आम्ही सगळ्यात पहिलं जे शिबिर घेतलं ते आम्ही शिवाजीनगर पार्क, शिवाजीनगर इथे घेतलं.
बरं बरं. अच्छा, शंकरनगर चौकाजवळचं शिवाजीनगर.
तिथे साधारण करेक्ट, जे बाजीप्रभू नगर चौकात येतं शिवाजीनगर पार्क, तिथे आम्ही सगळ्यात पहिलं शिबिर घेतलं.
हां, ठीक. हो हो, आलं लक्षात. हां हां हां.
तिथे साधारण एक 48 एक काउंट होता आमच्याकडे.
बर
तर त्याच्यात जो एज ग्रुप होता तो त्याच्यातला आमचा जो यंगेस्ट होता तो होता 6 वर्षाचा, आणि जे ओल्डेस्ट होते ते होते काहीतरी 75चे, 72 किंवा 75चे, एक्झॅक्ट आठवत नाही मला आता.
बर. बरं बरं.
तसे साधारण एक 48 लोक पहिल्या वर्गाला होते.
बरोबर.
त्यानंतर सेकंड वर्ग, त्यात एक आजोबा असे पण होते की जे गुजरातला राहतात, पण ते काही कारणास्तव नागपूरला आले होते आठवडाभरासाठी आणि त्यांचा टाइम बसत होता.
हां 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 हां. बरं
आणि त्यांना हे आमचा फोटो कळला आणि त्यांनी लगेच कॉन्टॅक्ट केला की मी या या तारखेला आहे, तर मला जॉईन करायचं आहे. आणि ते प्रॉपरली सेटल्ड गुजरातला आहे.
बरं
ते म्हणे की मी आता गुजरातला जाईल तर तिथेही लोकांना शिकवेल मी हे जे वर्गात शिकवलं ते. त्याच्यानंतर पहिला वर्ग झाला शिवाजीनगरला. दुसरा वर्ग जो आम्ही घेतला तो हजारी पहाडला घेतला. आमच्याच परिचितांपैकी एक मॅडम आहेत, त्या ट्युशन क्लासेस घेतात.
बरं.
तर त्यांच्याकडे जवळपास एक 20 एक विद्यार्थी आहेत. त्या 8वी 9वी 10वी 11वी 12वी असे क्लासेस घेतात, फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स वगैरे.
बरं
तर त्यांनी आम्हाला अप्रोच केलं की माझ्या विद्यार्थ्यांसाठी मला काहीतरी करायचं आहे.
बरं बरं.
तर त्याच्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांकडनं तेव्हा काहीच फी नाही घेतली, ते निःशुल्क, पूर्णपणे निःशुल्क केलं. तर तेव्हा 20 विद्यार्थी होते. त्यानंतर तिसरा जो वर्ग झाला तो झाला ट्रॅफिक पार्कला. ट्रॅफिक पार्कला पण साधारण एक जवळपास 45 ते 50 लोक तेव्हा पण होते <coughs> ट्रॅफिक पार्कला. त्यातही ॲव्हरेज जे वय म्हणजे लहान जे होते ते साधारण एक 10 वर्षापासनं ते जवळपास 70s असं सगळेजण होते. म्हणजे शंखवादनाला वयाची काहीच मर्यादा नाही. उलट आहे की म्हातारपणात जे श्वासाचे त्रास होतात त्याच्यासाठी म्हाताऱ्यांनी यावं, आणि लहान मुलांना जे विकार होतात त्याच्यासाठी लहान मुलांनी, म्हणजे शंखवादन हे कोणत्या एज ग्रुपसाठी रिस्ट्रिक्टेड नाही, ते प्रत्येकासाठी आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आता हा जो आहे लेंड्रा पार्कमध्ये हा आमचा चौथा शिबिर आहे. याच्यातही साधारण एक 20 ते 30, 20 ते 25 होते. संख्या कमी होती कारण की पावसाळा सुरू झालेला आहे. परत जूनमध्ये कसं की सुट्ट्या सुरू होत्या, बऱ्याच लोकांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होत्या.
हां,
आता प्रत्येकाच्या शाळा हे सगळे सुरू झाल्यामुळे यावेळेस संख्या कमी आहे, काही हरकत नाही, <coughs> पण आम्ही तेवढ्याच आनंदित आहे आणि तेवढ्याच एन्थुझियाझमने आम्ही शिकवलं.
बरोबर.
कारण की क्वांटिटी ही कधीच आम्हाला नव्हती, हे टार्गेटच नव्हतं की जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा व्हावा, हे आमचा उद्देश होता.
धन्यवाद sir. Quality is more important than quantity.
Yes yes yes,
Yes. आता मला माझे प्रश्न संपलेले आहेत, तर तुम्हाला काही अजून माहिती द्यायची असेल तर तुम्ही द्या आणि मग मी शेवटचं दोन वाक्य बोलून हे पॉडकास्ट संपवेल.
बरं, नक्कीच चालेल. तर सगळ्यात पहिले म्हणजे मी हे सांगू इच्छितो की मला ही आवड कुठून निर्माण झाली. तर लहानपणापासून घरात पूजेचं वातावरण असतं. घरात लहानपणापासूनच मी शंख बघितलेला, पूजा घरात ठेवलेला शंख असतो.
हां हां हां, बरोबर
तिथून ते कुतूहल निर्माण झालं की अरे हा शंख काय प्रकार आहे.
बरोबर.
त्यानंतर मला इन जनरल प्राण्यांची खूप आवड आहे, कुत्रे, मांजरी, सगळ्या प्रकारचे प्राणी.
हां हां, बरं बरं, हो हो.
तर मग मी त्याच्यात डेव्हलप झालो की अरे हा अच्छा शंख हा प्राणी असतो, मला हळूहळू कळत गेलं.
हां हां,
मग आम्ही एका तीर्थाटनाला गेलो होतो, तेव्हा मी हट्ट करून आईबाबांकडनं एक छोटा शंख मागवला. मी लहानपणी तो शंख वाजवायचो, पण मग काही कारणास्तव तो सुटून गेला. आता लहानपणी कसं मन चंचलित असतं, ते सुटून जातं.
बरोबर.
आपण घेतो नवीन गोष्ट पण मग सुटून जातं.
हां हां.
मग नंतर काही वर्षांपूर्वी 2018-19 मध्ये मी नाशिकला होतो कार्यरत.
हं, हं.
<coughs> जॉबसाठी कार्यरत होतो, तर मी ज्या फ्लॅट स्कीममध्ये राहायचो तिथे एक काका वाजवायचे शंख.
हां हां
तर तेव्हापासून मला परत इंटरेस्ट डेव्हलप झाला की अरे वा, हे काका वाजवतात आता पूजेच्या वेळेस, तर आपण पण वाजवू. तर त्यांच्याकडनं मी शिकलो शंख. म्हणजे शंख हा लहानपणी वाजवायचो मी, येत होता मला, पण मध्ये प्रॅक्टिस गेली होती. मग परत मी जॉईन केलं, मग मला हेल्थ बेनिफिट जास्ती कळले रिसेंट इयर्समध्ये.
बरोबर.
कोविड पिरियडमध्ये खूप जास्त हेल्प झाली. मला स्वतःला कोविड झाला होता, पण मी तेव्हाही शंख वाजवणं चालू ठेवलं, तर त्यांनी माझे लंग्स नेहमी ओपन राहिले. त्यामुळे मला बाकी कोविडचा असा काहीच त्रास नाही झाला. ना माझे टेस्ट बड्स गेले, ना माझे स्मेल गेली, ना मला श्वास घ्यायला त्रास, असं काहीच नाही. मी स्वतः कोविड पॉझिटिव्ह क्वारंटाईन होतो नाशिकला, तेव्हा एकटाही होतो. तर मला हे जे फायदे झाले कोविड पिरियडमध्ये स्पेशली, जेव्हा आपण एवढं सगळे विपरीत गोष्टी बघितल्या आहेत, प्रत्येकाने काही ना काही लॉस सहन केला त्या काळात, तर मला असं झालं की अरे बाबा, आता आपण कुठेतरी हे समाजाला देणं लागतो, ज्याचा फायदा मला झाला ते मी आता समाजाला देणं लागतो, म्हणून मग हा उपक्रम आम्ही सुरू केला.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर.
आणि ह्याच्यात अजून एक सांगायचं की शंखाचे बरेचसे वेगवेगळे प्रकार असतात. त्यातले काही शंख मी पर्सनल कलेक्शनमध्ये ठेवलेले आहेत. तर त्याच्यात जे आहे की एक आहे सुघोष, ज्याच्यावरून आम्ही नाव ठेवलं, सुघोष एक शंख झाला. त्याच्यानंतर देवदत्त, देवदत्त हा अर्जुनाचा शंख आहे. त्याच्यानंतर जे आहे युधिष्ठिराचा, तो अनंत विजय नावाचा शंख आहे. त्याच्यानंतर सहदेवाचा जो आहे मणिपुष्पक नावाचा शंख आहे. भीमाचा पौंड्र नावाचा शंख आहे. हे आपल्याला भगवद्गीतेच्या श्लोकांमध्ये याचा रेफरन्स सापडतो. अपार्ट फ्रॉम these बरेच अजून शंख असतात. एक गदा शंख म्हणून येतो, हनुमान गदा शंख म्हणून. ते आपण समजा इमेज सर्च केली तर साधारण 1-1.5 फुटाचा शंख आहे, मोठा शंख असतो तो, त्याचा घेराव पण मोठा असतो. असे वेगवेगळे शंख असतात. ही शंखांबद्दलची थोडीशी माहिती.
तर आजचा हा पॉडकास्ट आपण समाप्तीला नेतो आहे, समाप्तीकडे नेतो आहे. मला एक सांगावं असं वाटतं की मी पहिल्यांदा शंखनाद हा शब्द जेव्हा ऐकला, सुघोष शंखनाद वर्ग, याच्यामधला मधला शंखनाद, तेव्हा मला जी आठवण झाली ती भगवान श्रीकृष्णाच्या पांचजन्य शंखाची.
बर,
महाभारताचं जे युद्ध लढलं गेलं कौरव पांडवांमध्ये, त्यातली सुरुवात आणि शेवट पांचजन्य फुंकून भगवान श्रीकृष्णाच्या हाताने होती.
बरोबर बरोबर.
तर हे भगवान श्रीकृष्णाचं शंखाचं काम हे तुम्ही हाती घेतलेलं आहे.
हो, नक्कीच.
तर सुघोष शंखनाद वर्गाला त्याच्या प्रगतीसाठी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि मला जे आत्ता प्रियंकाने, जी यांची सहप्रशिक्षक आहे, तिने सांगितलं की आमच्या वर्गाचं सुघोष शंखनाद वर्गाचं हे स्वप्न आहे की जसं जागोजागी ढोलताशा पथक आहे तसं संपूर्ण नागपुरात कमीत कमी शंखनाद पथकाचे 4 पथकं तयार करायचं हे त्यांचं ध्येय आहे. त्याच्यामध्ये सगळे 40 वर्षाच्या आतमधले मुलं मुली राहतील. तर हे सुघोष शंखनाद वर्गाचं जे स्वप्न आहे अनेक शंखनाद पथक तयार करण्याचं आणि त्याच्यामध्ये तरुण मुला मुलींना सम्मिलित करून घेण्याचं, हे पूर्ण व्हावं यासाठी शुभेच्छा देतो.
हो, धन्यवाद.
आणि तुम्ही इतका वेळ दिलात त्याबद्दल Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना अर्थात सुघोष शंखनाद वर्गाला मनोमन शुभेच्छा देतो. आणि आजचा पॉडकास्ट संपला असं जायचं. सुघोष शंखनाद वर्गाचे प्रशिक्षक किती चांगला शंख वाजवतात त्याचं एक प्रात्यक्षिक या 5 प्रशिक्षकांपैकी सगळ्यात कमी वयाचा प्रशिक्षक सुपर्ण आपल्यासमोर सादर करत आहे. सुघोष शंखनाद वर्गामध्ये जे प्रशिक्षणार्थी भाग घेतात ते अगदी 3 दिवसाच्या अल्पावधीत किती सुंदर शंख वाजवायला शिकतात याचं देखील प्रात्यक्षिक आपणासमोर सादर करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यासाठी मी काही व्हिडिओ क्लिप्स इथे अंतर्भूत केलेले आहेत. आपण त्याचा आस्वाद घ्यावा ही सविनय विनंती.
सुप्रभात. माझं नाव सुपर्णा प्रसाद कुलकर्णी आहे. मी तिसरीत शिकतो. माझ्या शाळेचं नाव आहे धरमपेठ पब्लिक स्कूल. मी आता दीर्घ वाजवून दाखवतो आहे. आता दत्त दत्त. आता नर्मदे हर हर. धन्यवाद.
हर हर हर. दत्त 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 दत्त.
मित्रांनो, सरतेशेवटी एक विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. माझा उत्साह जर आपल्याला वाढवायचा असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन अग्रक्रमाने मिळवायची इच्छा असेल तर बेल आयकॉन आपण अवश्य प्रेस करा ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.